अनंत टी देई रिफ्रेश हमी.
तेवीसला राजकोट मालवण येथे छत्रपतींच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं आणि त्याच्यानंतर अवघ्या आठ महिन्यातच तो पुतळा आपण दोन दिवसापूर्वी बघितलं कशा पद्धतीने तो कोसळला. त्यामुळे समस्त शिवप्रेमींमध्ये आणि महाराष्ट्रातली ज्यांना वाटतं छत्रपती अस्मिता आहे त्यांच्यामध्ये एक चीड असल्याची भावना आहे आणि त्याचं एक प्रतीक म्हणून उद्या अखिल भारतीय मराठा महासंघ सावंतवाडी शाखेच्या वतीने आम्ही तहसीलदार यांना निवेदन देऊन या संदर्भामधलं हा जो रोष आहे समाजाचा तो कळवण्याच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवेदन देण्याचं उद्या ठरवलेलं आहे. कारण याच्यामध्ये अनेक मुद्दे येतात. पहिला मुद्दा म्हणजे हा जो पुतळा ज्यांनी तयार केला जयदीप आपटे, हे अवघे वया वर्ष चोवीस वर्षाचे, ज्यांनी आयुष्यभर फक्त दोन ते अडीच फुटाचे पुतळे तयार केले, अशा व्यक्तीला हा पुतळा देण्याचं कारण काय? कारण मराठा महासंघामार्फत आम्ही या संदर्भामध्ये एस आय टीची मागणी केलेली आहे. आज शासनाच्या तर्फे अनेकविध पद्धतीने या पुतळा पडण्याच्या कारणाबद्दलची कारणमीमांसा येत आहे. म्हणजे आपल्या आजच माननीय नारायणराव राणे साहेबांनी सांगितलं की हा पावसाळी वातावरणामुळे पडला. एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते सांगतात पंचेचाळीस किलोमीटरपेक्षा अधिक वाऱ्याचा वेग झाला त्याच्यामुळे पडला. भाजपच्या काही लोकांचं म्हणणं हा तांत्रिक कारणामुळे पडला. तर आता ही सगळी जी कारणं आहेत ही कारणं अत्यंत खोटी आहेत. याचा पुरावा म्हणजे जे अजित पाटील म्हणून जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांनी जी मालवण पोलीस स्टेशनला जी फिर्याद दिलेली आहे या फिर्यादीचा जर आपण आढावा घेतला तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जो शिल्पकार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल इंजिनियर चेतन पाटील यांनी हा पुतळा उभारताना या पुतळ्यामुळे जीवित हानी होईल याची जाणीव असताना सुद्धा त्यांनी ह्या अशा प्रकारचा पुर पुतळा उभारण्याचं काम केलं. ही जर फिर्याद आपण खरी मानली तर जे राज्याचे मुख्यमंत्री या राज मतदारसंघाचे खासदार किंवा अन्य व्यक्ती जे काय म्हणतात की ज्या अनेक कारणामुळे, वेगवेगळ्या कारणामुळे हा पुतळा पडला, तर हे कारण या फिर्यादीमुळे खोटं आहे हे दिसून येत आहे. दुसरी गोष्ट, मी गेले कालचा दिवस पूर्णतः ह्या पुतळा उभारणीच्या संदर्भामधल्या कायदेशीर प्रक्रियेची माहिती घेतली, तर पुतळा उभारण्यासाठी पहिल्यांदा नौदलाने केंद्र सरकारकडे विचारणा केली, परवानगी केली, परंतु केंद्र सरकारने सांगितलं की दोन हजार तेरामध्ये एक सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र आहे, ह्या निकालपत्रानुसार अशा प्रकारचे पुतळे उभारण्याची जबाबदारी किंवा मान्यता देण्याची जबाबदारी ही त्या त्या राज्य सरकारांची आहे. आणि म्हणून मग केंद्र सरकारकडनं न जाता मग राज्य सरकारकडे आले. राज्य सरकारच्या कला संचालनालयाने या पुतळा उभारणीला अधिकृतपणे मान्यता दिलेली नाही. त्याच्यामुळे पुतळा उभारण्याचे अनेक स्टेजेस असतात. पहिलं त्याचं एक छोटं मॉडेल करायचं आहे, त्याच्यानंतर क्ले मॉडेल करायचं आहे, क्ले मॉडेल झाल्यानंतर फायबर मॉडेल करायचं आहे आणि नंतर त्याच्यावर कास्टिंग करून तो पुतळा उभारायचा आहे. आणि ह्या प्रत्येक स्टेजला राज्याच्या कला संचालनाची मान्यता घ्यावी लागते. अशा प्रकारची कुठलीही मान्यता ही जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल इंजिनियर चेतन पाटील या दोघांनीही घेतलेली नाही. दुसरी गोष्ट, सातत्याने आता सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अशा प्रकारची बतावणी करतायत की हा पुतळा नौदलाने उभारला, नौदलाच्या अखत्यारीतलं हे सगळं काम आहे, आमचा याच्याशी काही संबंध नाही. परंतु मी जबाबदारीने सांगतो, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या खजिन्यामधनं या पुतळ्यासाठी नौदलाला सहा कोटी रुपये गेलेले आहेत. त्याच्यामुळे जर हा पुतळा नौदलाचाच होता, नौदलानेच उभारलेला आहे, तर राज्य सरकारने हा पैसा नौदलाला का कोणत्या कारणासाठी दिला? त्याच्यामुळे हा पुतळा पूर्णतः राज्याच्या अखत्यारीतला आहे. राज्य सरकारने याची जबाबदारी घेतली पाहिजे. आणि खास करून सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री हे आपल्याच जिल्ह्याचे आहेत आणि त्यांच्या ज्या खात्याचं हे काम आहे. त्याच्यामुळे हा पुतळा जो उभारणीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये घाई झालेली आहे, प्रचंड प्रमाणामध्ये ज्या परवानगी घेण्याच्या ज्या प्रक्रिया आहेत त्याला फाटा देऊन हा प्र पुतळा उभा केलेला आहे. आणि निव्वळ हा चार डिसेंबरला एक शो करण्याच्या दृष्टिकोनातून हा पुतळा उभारला आहे, अशा प्रकारचं मराठा महासंघाचा हा आरोप आहे. आणि म्हणून मराठा महासंघाची सातत्याने मागणी आहे. पहिली मागणी केलेली आम्ही की या संदर्भातल्या सर्व जे कागदपत्र आहेत या कागदपत्र सार्वजनिक करावे सरकारने. आज एकमेकांवर जे काही मालवणात जे चित्र बघितलं हे खरोखर महाराष्ट्राला एक काळीमा फासणारं हे प्रकरण आहे.
आणि त्याच्यामुळे ही जर पेपर सार्वजनिक झाली तर स-, सामान्य जनतेला कळेल की कोण दोषी आहेत. आणि हा पुतळा जर शासन पुन्हा उभारणार असेल तर ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये भ्रष्टाचार केला त्यांच्या लोकांच्या खिशातून हा पुतळा उभारला गेला पाहिजे, कारण हा आमचा सार्वजनिक पैसा आहे. हा पैसा अशा प्रकारचे उधळपट्टी करण्यासाठी नाही आहे. त्याचप्रमाणे या पुतळ्याची डागडुजी जून दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आलेली होती. ती डागडुजी कोणत्या कारणामुळे करण्यात आली? मग जर सार्वजनिक बांधकाम खात्याला कळलेलं होतं की हा पुतळा काहीतरी त्याची होणार आहे, तर त्यांनी वेळीच उपाययोजना का केली नाही? तर त्यावेळी संबंधित जे कोण अधिकारी आहेत ज्याच्यावर नियंत्रण त्यांचं होतं, ती फिर्याद म्हणजे सदोष मनुष्य वधासारखे जे कलमं आहेत ना ती त्याला लावलेली आहेत. माणूस जर त्या ठिकाणी पुतळ्याच्या खाली मेला असता तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल झाला असता तिथे. अशा प्रकारचं त्या कलमांचं गांभीर्यता आहे. फक्त मेला नाही एवढंच. म्हणून माझं असं म्हणणं आहे की जर बांधकाम खात्याला एवढं माहिती होतं की यामुळे कोणाचा तरी जीव जाऊ शकतो असं जाणीव असताना सुद्धा पुतळा उभारला आहे, अशा आशयाची बांधकाम खात्याची फिर्याद आहे.
आणि दुसरी गोष्ट की.
आमची मराठा महासंघाची स्ट्रॅटेजी याच्या बाबतीत क्लिअर आहे. आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये ही सगळी कागदपत्रं आम्ही मागवून घेणार आहोत आणि याच्या संदर्भामध्ये एक जनहित याचिका आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाखल करायची तयारी ठेवली आहे. आम्ही घाईघाईने ही जनहित याचिका एवढ्यासाठीच दाखल करत नाही आहोत, कारण सध्या हायकोर्टचं म्हणणं आहे काही प्रसिद्धी स्टंट मिळवण्यासाठी सुद्धा जनहित याचिका केल्या जातात, म्हणून त्याच्यासाठी आम्ही सरकारला पूर्ण संधी देणार या संदर्भामध्ये हा चौकशी करण्याची आणि त्याच्या संदर्भातले कागदपत्र आम्ही माहिती अधिकारात मिळाल्यानंतर आम्ही साधारणतः दीड ते दोन महिन्यानंतर या संदर्भामध्ये उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार आहोत.
पण तुम्ही म्हणताय.
नाही, आता काय मी काय असं षडयंत्राबद्दल काय बोलू शकत नाही. मी एवढंच सांगतो, फॅक्ट्सवर बोलीन. आपले पैसे गेलेत ही वस्तुस्थिती आहे.
नाही, परंतु पण ह्याच्यात कसं आहे.
आमचं हेच म्हणणं आहे की याच्यामध्ये हे बांधकाम खात्याचे अधिकारी सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. त्यांना माहिती होतं हे पुतळ्याचं काहीतरी दुर्घटना होणार आहे, त्यांनी त्याची तातडीने उपाययोजना करण्याची गरज होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.